हॅलो एव्हरीवन, तुमच्या व्हिडिओमध्ये माझं स्वागत. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर हा माझा पहिला मराठी व्हिडिओ आहे आणि मी खूप जास्त नर्वस आहे सध्या.
मी सगळं लिहून ठेवलंय. हॅलो, तुमचं सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि हा माझा फर्स्ट मराठी व्हिडिओ आहे. सो मी पोस्ट केली होती की तुम्हाला माझा कोणत्या लँग्वेजमध्ये फुल व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ बघायला आवडेल. So 88% of the people त्यांनी, म्हणजे 88% ऑफ the लोकांनी मराठी चूज केलं आणि मी मराठी मुलगीच आहे, बट it just Marathi माझा कम्फर्ट लँग्वेज नाही आहे. सो मी खूप जास्त नर्वस आहे आणि हा माझा इंट्रोडक्शन व्हिडिओ असणार आहे. तर चला सुरुवात करू. सो 88% ऑफ the लोकांनी बोललेलं की मराठीमध्येच बोल. So challenge accepted. आणि मी हे चॅलेंज ॲज अ चॅलेंज का घेतेय हे मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडपर्यंत सांगेल. सो सुरुवात करते मी माझ्याबद्दल सांगून. तर माझं पूर्ण नाव आहे Snehal सुशील साळुंके आणि माझ्या शिक्षणाबद्दल बोलायचं झालं तर मी कम्प्युटर इंजिनियर आहे. बट माझ्या डिग्रीचा आणि मी सध्या जी गोष्ट करते याचा काही एक संबंध नाही, because engineering बॅकग्राऊंडमध्ये असून पण मी डिजिटल मार्केटिंगमध्ये स्विच केलंय अँड मी खुश आहे. I am very happy. आणि मी Instagramवर कॉन्टेंट क्रिएट करते. मी ब्युटी, फॅशन, लाईफस्टाईल आणि comedy content, engaging, relatable content Instagramवर बनवते. सो हो, एवढंच. सो नेहमीपासूनच मला मराठीमध्ये कॉन्टेंट क्रिएट करायचा होताच, बट मी खूप कॉन्शियस होते because लोक काय बोलतील, जज करतील किंवा काही काही वर्ड्स नाही का, काही निघाले तर तोंडातून ट्रोल करणार वगैरे. मी खूप थोडीशी अशी मराठी बोलण्यामध्ये वगैरे कॉन्शियस व्हायचे. सो आताही मी जर चुकीची मराठी बोलत असेल तर प्लीज मला जज करू नका, because मी खूप प्रयत्न करतेय छान मराठी बोलायचा आणि माझी मराठी खूप बेटरच झाली आहे. आधी माझी मराठी बिलकुल छान नाही होती, बिलकुल छान नव्हती आणि मी काहीही बोलायचे, म्हणजे मी मोस्टली जिथे मराठी बोलली जाईल मी तिथे शांत राहायचे, मी नाहीच बोलायचे, because माझ्या तोंडातून एकही चुकीचा वर्ड निघाला ना तर फ्रेंड्स असो किंवा फॅमिली रिलेटिव्ह, त्यांचं असं असायचं की अरे कायच. सो मराठी माझा कधीच कम्फर्ट लँग्वेज का नव्हता. मराठी मुलगी किंवा मराठी फॅमिलीमधून पण असून पण माझा मराठी कधीच कम्फर्ट लँग्वेज यामुळे नव्हता, कारण सवय होऊन जाते की स्कूल कॉलेजेसमध्ये ती हॅबिट लागून जाते की Hindi English, Hindi English. So Hindi आणि इंग्लिश माझा एकदम कम्फर्ट लँग्वेज असायचा. मी माझ्या फ्रेंड्सशी जरी बोलले किंवा काही तर मी मोस्टली हिंदी इंग्लिश तेच बोलणं असायचं. सो मी एवढी कॉन्शियस मराठी बोलण्याबद्दल, म्हणजे असं नाही की मी मराठीमध्ये कॉन्टेंट क्रिएट केला नाही. मी इंस्टाग्राम रील्स वगैरेवर कॉन्टेंट मराठीमध्ये बनवला आहे, बट ते कसं असतं, स्क्रिप्टेड असतं, तेवढंच तेवढं बोलायचं आहे आणि असं लॉंग फॉर्म व्हिडिओमध्ये बोलायचं माझं कधीच मी ट्राय पण नाही केलंय. सो हां, मी तेवढी कॉन्शियस होते because troll नको व्हायला, that's it. आणि हे ट्रोलिंग वगैरे हे किंवा एखादा जज करतं हे माझ्या डोक्यात या गोष्टीमुळे आलेलं की लहानपणापासून जेव्हा पण मी माझ्या रिलेटिव्हच्या इकडे जायचे तो रिलेटिव्ह will like एखादाही चुकीचा व्हिडिओ वर्ड माझ्या तोंडातून चुकीचा निघाला, मराठी वर्ड की बाबा हिंदी इंग्लिश मिक्स किंवा मराठी आणि हिंदी मिक्स, तर लोक बोलायचे अरे, माझ्या मम्मीला बोलायचे अरे तू तिला बोलायला पण मराठी बोलायला पण नाही शिकवलं का, तिला मराठी पण बोलता येत नाही का, so this that this that. So ते टिपिकल रिलेटिव्ह थिंग, त्यांच्यामुळं माझ्या डोक्यात ती गोष्ट बसलेली की अरे आपण चुकीचं बोललो की आपल्याला ट्रोल करणं, जज करणं. पण आता मला घेणं देणं नाहीये, मला काही कोणाची काहीच फरक नाही पडत. सो हो, आणि तुम्ही पण मला ट्रोल करू नका. सो आफ्टर the pole me realise केलं की अरे माझी most of the audience Marathi आहे आणि मी इंग्लिश हिंदीमध्ये व्हिडिओ बनवून काहीच अर्थ नाहीये. फायनली आतापासून मी मराठीमध्ये व्हिडिओ बनवेल. जर तुम्ही या व्हिडिओला खरंच सपोर्ट केला तर मी कंटिन्यू मराठीमध्येच व्हिडिओ बनवेल. मी लिहून ठेवलंय सगळं. सो मी मोस्टली शॉर्ट्सवरूनच एवढं ग्रोथ केलं आहे, पण मला असं होतं की बाबा अरे आता लॉंग फॉर्म व्हिडिओवर शिफ्ट व्हावं, बट मला कळत नव्हतं की कसं स्टार्ट करू, काय स्टार्ट करू. But instead of waiting एखाद्या गोष्टीसाठी, सेटअपसाठी, परफेक्ट गोष्ट, परफेक्ट सेटअप, परफेक्ट स्क्रिप्ट यासाठी वेट करत बसायला मला असं वाटलं की नको वेट करायला, जे आहे त्याच्यात स्टार्ट करावं. या व्हिडिओवर सॉरी सो या चॅनलवर तुम्हाला fun vlogs, then hair care related, beauty related, fashion related आणि फन व्लॉग्स बघायला मिळतील. Then मी विचार केला होता की मी असं फन किंवा इन्फॉर्मेटिव्ह सिरीज पण करावी की मी ग्रो कसं केलं यूट्यूबवर, यूट्यूब चॅनल कसं तुम्ही स्टार्ट करावं, यूट्यूबवर कसं ग्रो करता येईल, कसं तुम्ही तुमचं चॅनल मॉनिटाईज करू शकता. आणि हां, मी सगळं माझ्या जर्नीबद्दल पण बोलायचा विचार केला आहे या चॅनलवर. किंवा मी माझा कॉन्टेंट कसा प्लॅन करते, मी Instagramवर कसं ग्रो केलं, मी Instagramवर कोलॅबरेशन्स कसे मिळवते, ब्रँडसोबत कसं काम करते, या सगळ्याबद्दल तुम्हाला ह्या चॅनलवर बघायला मिळेल. मला खरंच खूप आवडेल जर तुम्ही कमेंट करून मला सजेस्ट कराल की तुम्हाला काय प्रकारचे व्हिडिओज या चॅनलवर बघायला आवडतील, तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघायचे आहेत का, यूट्यूब कसं स्टार्ट करायचं किंवा हेअर केअरबद्दल किंवा एनिथिंग तुम्हाला जे काही व्हिडिओज बघायला आवडेल किंवा माझे जे मी ॲक्च्युअल लाईफमध्ये कसे असते माझ्या फ्रेंड्ससोबत, माझ्या फॅमिलीसोबत, असे फन व्लॉग्स बघायला आवडतील का, तर तुम्ही काही असेल तर तुम्ही याबद्दल मला कमेंट करू शकता की तुम्हाला काय पाहायला आवडेल या चॅनलवर. तर एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
जर माझं काही वर्ड्स चुकले असेल किंवा माझी मराठी एवढी छान नसेल तर मला जज करू नका. काही वर्ड्स किंवा होतं ते सगळ्यांचंच होतं, सो मला जज करू नका. माझ्या रिलेटिव्ह सारखं बनवू नका. <laughs> सो या माझ्या रिलेटिव्ह सारखं बिहेव करू नका. माझ्या कमेंट बॉक्समध्ये छान छान म्हणजे ॲज अ तुमच्या मुलीसारखं किंवा बहिणीसारखं किंवा मैत्रिणीसारखं समजून मला सपोर्ट करा. अँड then जे काही तुमचं सजेशन असेल किंवा तुम्हाला काही पाहायला आवडेल वगैरे, तुम्ही सगळं कमेंट करू शकता. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर नवीन आहात तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, सो that तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सुद्धा मिळेल. Thank you so much for watching. Bye.